कोण पदाधिकारी आहेत ते परत परत जातात. आणि याच्यामुळं आपल्या या आंदोलनाचं वाटोळ जर कशामुळे होत असेल तर ह्या घरबस्यामुळे व्हायला लागलेलं आहे. किती वेळा यांचा अपमान करावा, बायकाच्या पदराआड लपलेले म्हणावं, काय सगळ्या उपमा संपून गेल्या.
आश्वासन घेऊन आला त्यावेळेस.
बांधवांनो, खरं तर आपल्याला 1 जानेवारी 2024 पासून टप्पा मिळायला पाहिजे होता. खरं आपला 1 जानेवारीचा टप्पा आहे, परंतु शिक्षण मंत्र्यांनी 1 जानेवारीची तारीख बदलली आणि आपला सगळा अंदाज घेतला आणि त्यांनी लगेच खडा टाकून बघितला की मी तुम्हाला 1 जून पासून देणार आहे.
चालू आहे कार्यक्रम.
काहीच आपल्यामध्ये फरक पडला नाही. आपण 1 जून पासून सुद्धा घ्यायला तयार आहेत, काही अडचण नाही. ठीक आहे, 1 जून तर 1 जून म्हणायला लागले. बरं, 1 जून म्हणले, त्याच्यावर तर शिक्षण मंत्री ठाम राहिले का? पुन्हा शिक्षण मंत्र्यांनी काढलं, मी तुम्हाला 1 जून पासूनच देणार आहे, परंतु कधी देणार आहे? डिसेंबर मध्ये देणार आहे. मला सांगा, डिसेंबर मध्ये खरंच शिक्षण मंत्री राहतील हे? हा, कशावर आपण ठरवायचं की केसरकर साहेब शिक्षण मंत्री असतील? आणि मग एवढं जर आपण उच्च शिक्षित आहोत, आपले PhD झाले, नेटसेट झाले, MA झाले, काय काय डिग्री आपण घेऊन आलो, आणि आपल्याला एवढी जर आपल्याला भूलथापा दिलेल्या कळत नाही, तरी आपण घरातच बसणार असाल तर शिक्षण मंत्र्यांनी ओळखून सोडलंय की आपण जानेवारी म्हणलं काय, जून म्हणलं काय, डिसेंबर म्हणलं काय, किंवा त्याच्या जी डोक्यात आहे की जानेवारी 25 ला द्यायचं. आपल्याला 2 वर्षापूर्वी म्हणले होते केसरकर साहेबांनी की पुढचा टप्पा मी 1 जानेवारी 2025 ला देणार आहे. आठवण करून बघा, त्यांना पक्का माहित आहे की हे काहीच करणार नाही. आणि म्हणून बांधवांनो, जोपर्यंत हे आता काकांनी सांगितलं किंवा गप्पाट सर परत परत सांगायला लागलेत की आपल्याला शिक्षण मंत्री टप्पा देणार नाही, ना कुठला अर्थमंत्री टप्पा देणार नाही, ना शिंदे सरकार टप्पा देणार नाही. टप्पा जर कोण देणार असेल तर त्या टप्प्याचं उत्तर फक्त आणि फक्त आझाद मैदानच आहे. आझाद मैदानाशिवाय तुम्हाला, मला, आपल्या लेकरा बाळाला कुणीच टप्पा देणार नाही. ज्या दिवशी हे आझाद मैदान गच्च भरेल त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला टप्पा मिळेल. पण कोण भरायचं आता? आता भाड्याचे लोक आणायचे काय? हे आपले भाडखाऊ घरात बसले, आणायचे कुठले लोक मग? राहुल कांबळे सर अक्षरशः रविवारच्या दिवशी एकटे राहुल कांबळे सर ज्या दिवशी या बॅनरच्या खाली बसलेले बघितले, पोटामध्ये कालवत होतं बांधवांनो. काय त्यांना लेकरं बाळ नाहीत? त्यांना संसार नाही का? काय गरज आहे राहुल कांबळे सरला एकट्याला मिळणार आहे टप्पा?
का जगदाळे सर तिकडे आंदोलन करून त्याला एकट्याला मिळणार आहे? केपी पाटील सरला मिळणार आहे का? दीपक कुलकर्णी, ज्ञानेशभाई खैरे सर हे लोक अन्नत्याग करायला लागलेत. आपल्याला एक दिवस उपाशी राहू वाटत नाही. राहतो का आपण एखादा दिवस उपाशी? 8-8 दिवस, 10-10 दिवस ही लोक पोटाला चिमटे देऊन अन्नत्याग करत आहेत, जलत्याग करत आहेत, तरी आपल्याला आपण लाजा सोडून दिल्यात. किती हा निर्लज्जपणा आहे, कुणासाठी करायला लागलेत याची सुद्धा जाणीव राहिली.